अरे यार, हिचा कशाला फोन आला आता? हॅलो.
हॅलो स्वीटहार्ट, माय जान, कुठे आहे तू?
अरे मी मीटिंगमध्ये, बोल ना.
अरे मिस you ना, खूप मिस करते मी तुला.
Same here, same here. एक मिनिट हा, व्यवस्थित बसता येत नाही का तुम्हाला? किती वेळा सांगितलं मी, माझ्या मीटिंगमध्ये मी असलं खपून घेणार नाही हं. ताट बसा. मी तुम्हाला पगार कशाची देतोय? काम करणे देतोय. आळस आळसाची पगार देतोय का? व्यवस्थित बसता येत नसेल तर चेंबरच्या बाहेर व्हा.
अरे बेबी, काय झालं? का
जस्ट जस्ट होल्ड डाऊन यार, जस्ट होल्ड डाऊन.
का चिडतोय?
तुला अरे गेली तीन दिवस झालं मी या प्रोजेक्टवर काम करतोय. हे माझी तीस जणांची टीम आहे, त्यातले एक मेंबर असं एकदम आळस आळसासारखंच काम करतोय यार. मला आवडत नाही. मला वाटतं पहिलं सुरू काम, नंतर बाकीचं काय.
अरे पण असं नाही चिडायचं, तुझ्या टीम मधलेच आहेत ना ते.
जस्ट होल्ड म्हणलं ना तुला, तुला कळत नाही का रे सांगितलेलं?
ओके, सॉरी जान, सॉरी सॉरी.
होल्ड कर, होल्ड कर. तुम्ही out, out, get out, out. तुम्ही या प्रोजेक्टमध्ये इथून पुढं काम करणार नाही आहेत. एक सी यू या नात्यानं मी तुम्हाला सांगतोय, चला आउट.
अरे असं नाही करायचं, थोडे होत असतात मिस्टेक, तुझेच आहेत ते कलिग्स.
अरे पण मला ना स- कामामध्ये दिरंगाई मला आवडत नाही. मला काय वाटतं प- का काम पटापट हो.
Sweetheart, cool down. बेबी, मीटिंगमध्ये का तू? जमेल का तुला बोलायला मग?
हम्म, हा बोल, काय अडचण काय अडचण आहे का?
अं, हो, अरे ते आपलं काल बोलणं झालं होतं ना,
कशाचं?
ते लक्षात नाही का तुझ्या?
अरे यार पटपट सांग रे, मला सकाळी पुन्हा उद्या आ- मला लगेच थोड्या वेळाने निघायचंय दुबईला. तू तू काय ती पटकन बोलत अरे.
स्वीटहार्ट, का चिडतोय तू?
अरे मला जायचंय दुबईला, मला तिथं बुर्ज खलिफाच्या समोरच बिल्डिंगचं काम आहे माझ्या चालू ऑफिसचं.
अच्छा.
मला तिथं जाऊन बघ बघून यायचं सगळ्या गोष्टी.
अरे ते तू काल नव्हतं का म्हटला की तुला शॉपिंगला फिफ्टीन थाउजंड, पन्नास हजार रुपये देणार म्हणून?
काय? अं, काय मला जमणार नाही, नाही जमणार, जमणार नाही, मी देऊ शकत नाही, बस विषय क्लोज.
अरे अरे पण तू म्हटलं होतं ना मी तुला पन्नास हजार देतो शॉपिंगला.
अरे तुला नाही बोलत आहे मी, मी यांना दोन दिवस सुट्टी पाहिजे ते बोलत आहे. तू थांब थोडं दोन मिनिट, तू नंतर कॉल करते का मला?
हां. ओके, बोलणार आहे आता.
अरे माझ्या मागे एक तर हे मीटिंगचा लोड आहे, त्याच्यात माझं ते नवीन ऑफिसचं रिनॉग्रे इनॉग्रेशन चालू आहे दुबईचं, माझं ते ऑफिसचं काम पेंडिंग आहे, चार पाच प्रोजेक्ट पेंडिंग आहे, तर सरकारची दोन पेंडिंगची, आत्ता सरकारची दोन प्रोजेक्ट मी घेतलेत.
बरं ठीक आहे.
काय सांगू तुला, दिवस रात्र माझे तेच चाललेत.
ओके ठीक आहे बेबी, मी ठेवते. मला तेवढे अ, फोनपेला पैसे टाकून दे. अ, चालेल.
ऐक ना, मी काय करतोय, मी दुबईहून येताना तुला काय आणायचं मला सांग, मेसेज कर.
हां बोल की. हां, मी करते शॉपिंग, तुम्हाला पैसे देऊन टाक.
नको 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 नको, तुला व्यवस्थित शॉपिंग करता येत नाही मला कळलंय.
अरे मी आता आले बी मार्टला.
कुठे?
मार्टमध्ये आले.
एक मिनिट होल्ड करते का?
अगं तू ये, तू तीन दिवसाचा शिळा भात फोडणी करून खाणारी, चपातीला असं ते वरून तेल आणि चटणी खाऊन खा लावून खाणारी, आणि तू डी मार्टला चाललीस. रुपयाचं तुझं खरं आहे का? हा, तुला काय डोक्याचा भाग बी आहे का नाही? डी मार्टला आली, डी मार्टला आली, फुकट म्हणलं की डी मार्टला, आणि स्वतःचं म्हणलं की त्या गाड्यावरून खरेदी करायची. या असल्या गोष्टी ह्या पोरींच्या.
हॅलो.
हा बोल ना.
अरे काय करायलास?
अ, काय नाही, ते एक पे- अं, तिथं पेमेंट
आवाजच गेला होता तुझा अचानकच.
पेमेंट टाकतो एक जणाला.
अरे मग लगेच मलाही टाकून दे ना.
अरे ते करंट अकाउंट आहे माझं, त्याच्यातनं सेव्हिंग अकाउंटला पैसे जात नाहीत. तू एक काम कर, अं, अं, रात्री कॉल करतेस का?
हम्म. ब मी आत्ता मग शॉपिंग करायची होती रे मला.
काय काय घ्यायचं तुला नेमकं शॉपिंग?
मला एक गोल्ड रिंग घ्यायची आहे, एक डायमंड रिंग घ्याय गोल्ड रिंग घ्यायची आहे.
काय काय काय? एक मिनिट होल्ड कर, एक मिनिट होल्ड कर. तुला गोल्ड रिंग घ्यायची? अगं तू चांदीच्या वर काही घालत नाहीस, लोखंडाच्या अंगठ्या तुझ्या हातामध्ये, आणि तुला गोल्ड रिंग घ्यायची. वा ग वा, बापाने कधी तुला दहा रुपयाचं काही घेतलं का काय?
हॅलो.
हा, आणि लागली गोल्ड रिंग घ्यायची म्हणायला. हा हॅलो.
अरे अरे कुठे जातोय तू? तुझा आवाजच पूर्ण म्यूट होतोय.
अरे मला, अरे बाबा मला मी पेमेंट करतोय रे.
हा अच्छा.
तिकडं ते बुर्ज खलिफाच्या पुढं जे ऑफिस चालू आहे का आपलं, त्याला सिमेंटाला पैसे कमी पडले, ते टाकत होतो त्याला मी आता.
हा. इथं ह्याला पन्नास हजार देणं व्हायना आणि ह्यो त्याला बुर्ज खलिफाच्या पुढं मांडायला दुकान ह्याचं.
एक काम काय बोलते?
काय नाही, ते माझा पी ए ना, तर त्याला म्हणत होते माझ्या बुर्ज खलिफाच्या पुढचं ते दोन अं, एकर जमीन आहे ती विकायची.
अं, मग ती इकडून इकडून तू कर ना शॉपिंग. हां
नाही, त्याला सध्या कस्टमर नाहीये. तुम्हाला सेंड कर फिफ्टीन थाउजंड, पन्नास हजार रुपये.
हां बरं ठीक आहे, ऐक ना, मी तुला एक दहा मिनिटात कॉल बॅक करतो.
हम्म. ओके चालेल बेबी, चालेल.
रुपयाचं हिचं खरं नाही नुकं परेशानी ती. वा अरे वा, बुर्ज खलिफा पुढं दोन एकर हिच्या बापान ठेवली, हिला राहायला घर नाही, शिमिटाच्या पत्र्याच्या घरात राहते. चला, शेळ्या ओरडायला माझ्या नावाने. आई.